डिलेव्हरीसाठी माझ्या वाईफला अर्जंटली आम्ही हॉस्पिटलला घेऊन आलेलो होतो. अचानकपणे पायलचं पोट दुखायला लागलं आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन यावं लागलं होतं. डॉक्टरांनी सोनोग्राफी केली आणि सांगितलं नॉर्मल डिलिव्हरीचे चान्सेस आहे. नॉर्मल डिलिव्हरी करणं पूर्णपणे पायलच्या हातात आहे. जर ती स्ट्रॉंग राहिली आणि तिने जर कळा सहन केल्या तर ती नॉर्मली बाळाला जन्म देऊ शकते, असं डॉक्टरांचं म्हणणं होतं. पायलचा नववा महिना पूर्ण होण्यासाठी थोडा टाईम होता, म्हणून पायलला अजून कळा सुरू झालेल्या नव्हत्या. नॉर्मल डिलिव्हरीसाठी पायलला कळा येण्यासाठी डॉक्टरांनी सलाईन लावलं आणि जसं जसं त्या इंजेक्शनचा इफेक्ट व्हायला लागला तसं तसं पायलला कळा यायला लागल्या. हळूहळू पायलला त्या वेदना असह्य व्हायला लागल्या होत्या, पण डॉक्टर बोलत होते याच्यापेक्षा भयंकर वेदना असणार आहेत. पायल बोलत होती काही झालं तरी मला नॉर्मलच डिलिव्हरी करायची आणि कोणताही त्रास मी सहन करणार आहे. तिला सर्वजण धीर देत होते आणि मीही तिला समजवण्याचा प्रयत्न करत होतो, तू हा पूर्ण त्रास सहन कर, जेव्हा तुझं बाळ होईल तेव्हा तुला हा सगळ्या वेदना तू विसरून जाशील. तिचं मन हलकं होण्यासाठी मी थोडा केक आणला आणि थोडे फ्रूट्स आणले आणि थोडंफार खायला दिलं. कळा द्यायचं इंजेक्शन देऊन सहा तास उलटून गेलेले होते, तरी पण पायलमध्ये म्हणाव्या अशा कळा येत नव्हत्या, म्हणून डॉक्टर पुन्हा एकदा तिचं इंजेक्शनचं चेक करत होते आणि त्यानंतर पायलला थोडं चालायला सांगितलं. तिच्या वेदना बघून मला सर्व आयांविषयी आणि प्रत्येक लेडीजविषयी खूप जास्त रिस्पेक्ट वाढला होता. मी माझ्या आईकडे बघून मला असं वाटत होतं यार किती कष्ट सहन केले असतील माझ्या आईने माझ्यासाठी. पायलला मी म्हणत होतो जर तुला सहन होत नसेल तर आपण सिझेरियनचा निर्णय घेऊ, पण पायल बोलली मी माझ्या मतावर ठाम, मला नॉर्मलच डिलिव्हरी पाहिजे. सर्वजण तिला धीर देत होते. आमची पूर्ण फॅमिली तिथे जमलेली होती हॉस्पिटलमध्ये आणि सर्वजण पायलसाठी काळजी करत होते. पण असं काय झालं की पायल एकदम रडायला लागली आणि सर्वजण तिची काळजी करायला लागले. डॉक्टरही तिला समजवायला लागले. जाणून घेण्यासाठी भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत like, share, subscribe. Bye bye.